आजोबा, तुम्हाला सांगू, माझ्या आयुष्यातल्या राजा राणीच्या गोष्टीतले राजा होतात तुम्ही. तुम्ही हवे होते आम्हाला, चुकलेल्या पावलांना वेळीच सावरायला, चुकीच्या निर्णयाचा आधारस्तंभ व्हायला, आयुष्यात आलेल्या प्रत्येक वादळाला न सांगता समजून घ्यायला. आजोबा, तुम्ही हवे होते आम्हाला. आजोबा, एक सांगू, एखादी गोष्ट एखाद्या जवळच्या मित्राकडे बोलावी ना, तसं तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट सांगता यायची मला. पण आता आता खूप गोष्टी मनातच दाबून ठेवाव्या लागतात. सांगण्याचा प्रयत्न करते, पण समजून घेणारच कोणी भेटत नाही हो. आणि त्यावर हवी तशी उत्तरं देखील मिळत नाही. सांगा ना आजोबा, इतक्या लवकर का सोडून गेलात आम्हाला? अजून तर खूप कोडी सोडवायची राहिली आहेत आपली. अहो, तो पत्त्यांचा बंगला हवेने सारखा पडतो खाली. कच्चा लिंबू म्हणून नाही राहायचंय मला. तुम्ही व्हाल माझे पार्टनर, भक्कम साथ देण्यासाठी. आजोबा, परत या ना, तुम्ही हवे आहात मला.